श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आज आहे सोमवार. आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ, एक नवीन माहिती जी आहे एका रोपाची, आहे एका फुलाची, जी ती कोणती ते बघूया. बघा, वास्तुशास्त्रानुसार गोकर्णाच्या फुलाला सुख आणि समृद्धी व नशिबाचं प्रतीक मानलं जातं. निळ्या रंगाची गोकर्णाची वेल ही घरात वाढली की घरात धनाची प्राप्ती होते असं म्हणतात. तर आपण सर्वजण गोकर्णाचं रोप घरात लावत असताना कुठले नियम पाळायचे आहेत, तर व्हिडिओ चला तर सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर अपराजिताच्या वेलीला संपत्तीची वेल म्हणतात. अपराजिता ही म्हणजेच गोकर्णाचं फूल ही विष्णुप्रिया, विष्णुकांता आणि अपराजिता असे ही तीन नावं आपल्या गोकर्णाच्या फुलाला संबोधले जातात किंवा म्हटलं जातं. अपराजिताच्या वेलीला संपत्तीची वेल म्हणतात. तर घरात लावल्याने देवी लक्ष्मी आपल्या घरात प्रसन्न होते. वास्तुशास्त्रानुसार अनेक वस्तू घरात योग्य ठिकाणी ठेवल्याने घरात सुख समृद्धी येते. याशिवाय घरातील दिशा आणि कानाकोपरा यांच्याकडे देखील आपल्याला लक्ष दिले पाहिजे. वास्तूमध्ये असं म्हटलं जातं की घरात काही झाडं ठेवल्याने घरात सुख समृद्धी येते. अशीच एक वनस्पती म्हणजे अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता म्हणजेच गोकर्ण. वास्तूनुसार हे रोप घरात ठेवल्यास खूप फायदा होतो. अपराजिताची पांढरी किंवा निळी फुले असतात. आज आपण निळ्या अपराजिताबद्दल माहिती घेत आहोत. जसं आपण म्हणतो की आपल्या घरातल्या प्रत्येक वस्तूचं, प्रत्येक गोष्टीचं महत्त्व असतं, त्याचबरोबर आपल्या अवतीभोवती, आपल्या घराच्या अवतीभोवतीचे झाडं, फुलं, वेली हे देखील तेवढेच महत्त्वाचे असतात. त्यांचा सकारात्मक परिणाम तर होतोच, पण त्याचबरोबर तो नकारात्मक देखील परिणाम होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला कुठल्या गोष्टी टाळायच्या आहेत ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. घराच्या आत उगवलेल्या जी झाडं असतील, जे फुलं असतील, त्यांचा आपल्या जीवनावर खूप परिणाम होत असतो. त्यांची वाढ, काही झाडं असतात जी लावल्याने आणि त्यांची वाढ केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी येत असते. ही झाडं घरात सकारात्मकता तर घेऊन येतेच, तर या रोपामुळे घरात धनलक्ष्मीचं आगमन होतं. अशी वेल व अशा फुलांपैकी एक असणारी एक रोप आणि एक फूल म्हणजे गोकर्णाचं रोप आणि गोकर्णाचं फूल. याला अपराजिता देखील म्हणतात. गोकर्णामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धी नांदते.
त्याचबरोबर भगवान विष्णू व भगवान शंकरांचं देखील हे आवडतं फूल आहे. गोकर्ण रोप हे विशिष्ट ठिकाणी ठेवायला हवं, कारण आपण हे रोप ठेवताना निळ्या रंगाची गोकर्णाची वेल ही बऱ्याचदा आकर्षक असं हे फूल दिसतं, त्यामुळे ह्या फुलाला आपण बेडरूममध्ये ठेवण्याचा मोह करतो आणि यामुळे आपण आपल्यावर संकट ओढवतो. ते कशा स्वरूपात ते सांगते. आपल्याला झोप येत नाही, आपलं मन हे सतत अशांत वाटतं, लगेच आपण त्याचं स्थान बदलावं, कारण आजूबाजूला जर आपण कुठे ते ठेवलं तर त्याचा फायद्याऐवजी त्याचा तोटा होतो. म्हणून बेडरूममध्ये किंवा लिव्हिंग रूममध्ये शक्यतो या गोष्टी टाळाव्यात. आणि आपण घरामध्ये गोकर्णाचं फूल असेल, कुठलंही फूल असेल, हे कोमजलेलं किंवा सुकलेलं आणायचं नाही. वाळलेली झाडं आपण घराच्या अवतीभोवती असू देऊ नये. त्यामुळे काय होतं, आपल्या आर्थिक स्थितीवर त्याचा परिणाम होतो. आणि जेव्हा कुठलंही सुकलेलं किंवा म्हणतो ना वाळलेलं कोमेजलेलं फूल, ही वनस्पती आपल्या घरासाठी किंवा आपल्यासाठी अनुकूल अशी मानली जात नाही. गोकर्णाचं फूल हे घरात आनंद आहे हे दर्शवतं. ज्या घरात नकारात्मक ऊर्जा असते त्या घरात हे फूल कधीच उमलत नाही. ही वनस्पती सहजासहजी अशी फुलत नाही. या वेलीतून जर फुले सहज उमलत असतील तर ते आपलं नशीब आहे की आपल्या घरात आनंद आहे, आपल्या घरात सकारात्मकता आहे, याची वृद्धी आपल्याला जाणवते. जर हे रोप घरात असेल तर आपण या वेलाला रात्रीच्या वेळी स्पर्श करायचा नाही आणि हे रोप आपण बाथरूमजवळ लावायचं नाही आहे. हे रोप आपण अभ्यासाच्या खोलीत किंवा लिव्हिंग रूममध्ये, हॉलमध्ये आपण ठेवायचं, जिथून आपल्याला प्रोत्साहन मिळतं. गोकर्णाचे दोन प्रकार आहेत, एक आहे पांढरं आणि एक आहे निळं. पण पांढरी गोकर्ण आपल्या घरात सुख समृद्धी आणते, त्याचबरोबर निळी गोकर्ण देखील आपल्या घरात सुख समृद्धी आणते. ही गोकर्णाचं फूल हे खूप शुभ आहे आणि पूजनीय आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा जर आपल्यावर हवी असेल तर आपण गोकर्णाचं रोप लावायला हवं. त्याचबरोबर निळी अपराजिता म्हणजेच निळं गोकर्ण ही वनस्पती धनलक्ष्मीला आकर्षित करण्यास सक्षम आहे. जिकडे तिची फुले उमलतात तिथे नेहमी सुख, समृद्धी आणि शांती राहते. अपराजिताचे रोप हे घराच्या पूर्व, उत्तर किंवा ईशान्य कोपऱ्यात लावायचं. या दिशेला घरात नेहमी म्हणजे या दिशेला जर आपण ते रोप लावलं तर आपल्या घरात नेहमी आनंद राहील. हे चारही दिशेला ऊर्जेला खेचण्याचं काम करत असतं आणि यामुळे आपल्या घरात धनसंपत्ती येते.
त्याचबरोबर शनिदेवाला निळ्या अपराजिताचं जर फूल आपण अर्पण केलं तर शनिदोष दूर होतो असं मानलं जातं. घरामध्ये निळी अपराजिताची वेल लावल्याने घरातील सदस्याची बुद्धी ही तीक्ष्ण होते. त्याचबरोबर हे रोप जर आपण नैऋत्य दिशेला लावलं तर घरातील व्यक्ती ही अनंत चिंतांपासून मुक्त राहते. जीवनातील अडथळे कमी होऊ लागतात. घरातील शांतता ही स्थिर होते. गोकर्णाची लागवड ही नेहमी वसंत ऋतूमध्ये केली पाहिजे, कारण वसंत ऋतूमध्ये करायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला गुरुवारी जर आपण या गोकर्णाच्या रोपाची लागवड केली तर आपल्याला श्री हरिविष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर जर आपण शुक्रवारी देखील या गोकर्णाच्या रोपाची लागवड केली तर माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होतं. शिवाय वनस्पतीची लागवड ही वसंत ऋतूमध्येच करायला हवी. घरातील चारही दिशेला किंवा चारही कोपऱ्यात आपण जर गोकर्णाचं रोप ठेवलं तर चारही कोपऱ्याची ऊर्जा खेचण्याचं काम हेही गोकर्णीचं फूल करत असतं. त्याचबरोबर आपल्याला जर जीवनातील अडथळे किंवा चिंतामुक्त जीवन जगायचं असेल किंवा आपली आर्थिक स्थिती ही स्थिर ठेवायची असेल, आपल्या घरात आनंद, सुख, समृद्धी ही येऊ द्यायची असेल तर गोकर्णाची रोपाची लागवड नक्की आपण करावी. केवळ हे घरात आनंद निर्माण करत नाही तर नकारात्मकता ऊर्जा घालवून सकारात्मक ऊर्जा आणते. या वनस्पतीला धनवेल देखील आपण म्हणतो, त्यामुळे आर्थिक सुबत्ता येते. तर ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.